परवा मी कुठल्या कामाला जालन्यामध्ये आलो होतो, अरविंदरावांना आठवत असेल. सकाळीच न सांगता लवकर उठून कलेक्टर ऑफिसला गेलो. अरे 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 अरे, काय ती कलेक्टर ऑफिस! सर्किट हाऊसला तर मला सांगितलं इकडे थांबूच नका. त्या कुठल्या कुणाच्या गेस्ट हाऊसला होतो मी? मैकोच्या गेस्ट हाऊसला. मी म्हणलं, का रे इथं मला उतरवलं? म्हणले, दादा, तिथं एवढे मोठे डास आहेत, इतकी घाण आहे, इतकी घाण आहे. अरे म्हणलं, साफ करायला काय आम्ही यायचं का झाडू पत्न घेऊन? इथल्या नेतृत्वाला लक्ष द्यायला नको? आम्ही बारकाईने लक्ष देतो, आम्ही निधी देऊ. मी त्याच दिवशी कलेक्टरला काय झापायचं ते झापलंय. मी चीफ इंजिनियरला सांगितलं, दुसऱ्या दिवशी जाऊन बघ काय ते. तुम्ही पैसे घेता, तुम्हाला सातवा, आता पुढे आठवा वेतन आयोग आम्ही देणार आहे. तुम्हाला माहिती आहे जनते हो, 7 लाख कोटीचं तुमचं मागचं बजेट होतं. 3.5 लाख कोटी रुपये पगारावर, पेन्शनवर आपण खर्च करतो. किती? 3.5 लाख कोटी. मग ज्यांची जबाबदारी आहे त्यांनी जबाबदारी पार पाडायला नको? बाकीच्या ठिकाणी जाऊन बघा कशा इमारती उभ्या राहतात. आता पण मला एअरपोर्टला, विमानतळावर उतरल्यानंतर मी हेलिकॉप्टरमध्ये येत असताना, बसत असताना तिथं अधिकारी आले, घाटी हॉस्पिटलच्या बद्दल सांगत होते की दादा, 500 ते 800 कोटी रुपये द्यावे लागतील, महत्वाचं हॉस्पिटल आहे. मी त्यांना प्रस्ताव पाठवायला सांगितलाय. मला माहिती आहे की एका वर्षात एवढे पैसे लागणार नाही, परंतु माझ्या संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर आणि मराठवाड्यातल्या लोकांचं एक महत्वाचं, गोरगरिबांना उपचार करणारं ते घाटी हॉस्पिटल आहे. ते स्वच्छ केलं पाहिजे, चांगलं केलं पाहिजे, सुविधा दिल्या पाहिजे, बेड वाढवले पाहिजे. मला ते सांगत होते, दादा, कुणी कुठेही थुंकतय राव तिथं. अरे, उपचार करायला जाता का थुंकायला जाता? म्हटलं, कॅमेरा लावा आणि थुंकताना कोण अजित पवार दिसला तर त्याला पकडा आणि शहरामध्ये फिरवा हाफ पॅन्टवर, म्हणजे त्याला कळेल काय अक्कल असते ती. काय होतं, काय काय बाबतीमध्ये तुम्ही तुमचं स्वतःच देखील स्वच्छतेची आवड पाहिजे. संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान आणलंच होतं ना आर आर पाटलांनी. त्याच्यातनं काय, केंद्र सरकार आपल्याला निधी देईल, परंतु केंद्र सरकार महाराष्ट्र स्वच्छ करायला येणार नाही. महाराष्ट्र सरकार जालन्याला पैसे देईल, पण जालन्याच्या स्थानिक अधिकारी, पदाधिकारी आणि जनतेनेच लक्ष दिलं पाहिजे ना. कचरा वेळच्या वेळेला उचलला पाहिजे, झाडं लावली पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी करा. तुम्ही म्हणाल, हा पक्षप्रवेशाला आलो आणि काय सांगतोय? मी सांगतोय तेच बरोबर आहे.
आज प्रदूषण किती वाढलंय बघा. काही काही शहरांमध्ये, मी नावं घेत नाही, नाहीतर त्या शहराला वाटेल की आमची बदनामी करतो हा. तिथं जर लोक राहिली तर त्यांचं आयुष्य 5 वर्षांनी कमी होतंय. ती वेळ आपल्यावर येऊ नये, त्याच्यामुळं ह्या सगळ्या गोष्टीकडे लक्ष तुम्ही त्या ठिकाणी दिलं पाहिजे. अशा प्रकारची माझी आपल्याला सगळ्यांना आव्हान आहे. शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा, राष्ट्रवादीची स्थापना झाल्यापासून त्या विचारधारेने पक्ष चाललाय, आजही त्याच विचारधारेने चाललाय आणि उद्याही पक्ष त्याच विचारधारेने जाईल, हे देखील माझ्या अल्पसंख्याक समाजाने लक्षात ठेवा. तुम्ही कामं माझ्याकडनं करून घेता आणि निवडणूक आली, दादा फतवा आला, फतवा आला, फतवा आला. अरे कुठला फतवा आला? कामं करताना फतवा येत नाही का? कामं करायला अजित पवार, कामं करायला सुनील तटकरे, कामं करायला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, हे कसं काय चालेल? तुम्ही कुठेतरी आमच्यावर विश्वास ठेवा ना. मी का बोलतोय मोठ्या आवाजात? मी माझ्याकडे करून दाखवलेलं आहे. आता मला काही शिवाजीराव जाधवांच्या कारखान्यावर भेटले, ते म्हणले दादा आम्ही तुमचं ऍग्रिकल्चर कॉलेज बघितलं, तुमचं बारामती बघितलं, काय राव झाग. अरे काय राव झाग, तिथं 6 वाजता जातो, पाणी मारले का, ते क्युरिंग झाले का बघतोय. इथं काय टेंडर काढली की ती बघायलाच जात नाही काय ते. टेंडर काढली की कमिशन घेतोय त्याचं, की झालं संपलं, ह्याचं कामच झालं. काय काही भागात तर तक्रार आहे, मी तपासणार आहे. मराठवाड्यामध्ये काम न करताच बिलं काढतात. पट्टे तर काम न करता बिल. आणि मी तुम्हाला सांगतो, ज्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात काम करायचंय ना, कॉन्ट्रॅक्टरनी माझ्या पक्षात अजिबात काम करू नका. कॉन्ट्रॅक्टरनी कॉन्ट्रॅक्टरचं काम करा, नाहीतर पक्षात यायचं, पद घ्यायचं आणि हीच कॉन्ट्रॅक्टर. आता हीच कॉन्ट्रॅक्टर पदाधिकारी झाल्यावर ते अधिकारी दादा विचार करतो, आता ह्याचं बिल काढू का नको, काढू का नको, नाही काढावं तर ती दम देतो, थांब तुझी बदलीच करतो, तुला गडचिरोलीच दाखवतो. अरे काम करणं ही कुठला दमदाटी करतोय? जनतेचा पैसा आहे. अजित पवारच्या बापाच्या घरचा पण पैसा नाही आणि दुसऱ्याही कुठल्या नेत्याच्या बापाच्या घरचा पैसा नाही. हा जनतेचा पैसा आहे, हा सत्कारणी लागला पाहिजे. काय चूक आहे आमचे? हे आमचे विचार आहेत. म्हणून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विचारांनी पुढे जाण्याचा प्रयत्न करतोय. सर्व घटकांना सोबत घेऊन आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची वाटचाल आम्ही तटकरेजी, आम्ही सगळेजण त्या ठिकाणी करतोय. राज्याचं हित आणि सर्वसामान्यांचं कल्याण याच्यातूनच आपल्या पक्षाची वाढ होणार आहे. महाराष्ट्राचा विकास हाच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अजेंडा आहे. संघर्ष करणं, संकटाशी लढणं हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा धर्म आहे. नव्या दमाच्या कार्यकर्त्यांना कामाची संधी देणं हेही आमचं काम आहे. आणि त्याच्यातूनच उद्याच्याला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत. नेटाने काम करा, लोकांच्या मध्ये जा, लोक तुम्हाला प्रतिसाद देतील. तुमचे विचार लोकांच्या पर्यंत पोचवा, वरवर नुसतं जाऊ नका. याकरता मी तुमच्याकडे आलेलो आहे. जनाधार तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जो काही विचार आहे तो घराघरामध्ये पोहोचवण्याचं काम आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. आज सुरेश जेटली यांच्या प्रवेशामुळं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला परतूरसह संपूर्ण जालना जिल्ह्यात एक नवी ऊर्जावान चेहरा हा त्या ठिकाणी मिळालेला आहे. त्यांचा अनुभव, त्यांचा जनसंपर्क, त्यांची क्षमता आणि लोकसभेच्या वेळी तळमळ या पक्षाच्या पुढील वाटचालीला पण मोलाची ठरेल. त्यांच्या आपल्या बोलत असताना त्यांनी सांगितलं की दादा, परतूरला मला वाटतं मागं पण विजय भांबळेला उभं केलं असताना नितीन सांगत होता की इथं लीड होता, ह्याही वेळेस राजेश तुला लीड होता. तुझ्या ह्याच्यात होता का? तुझ्या मतदारसंघात होता ना? ठीक आहे. त्याच्या मतदारसंघात नसता तर आता घेतलाच असता त्याला. हा ना, स्वतःच्या घरात काय जळतंय ते पहिलं बघितलं पाहिजे ना, तर दुसऱ्याचं घर तुम्ही शाबूत ठेवू शकता. आमच्यातले काही काही पुढारी असे आहेत की त्यांच्या घरातलीच लोक त्यांच्या बरोबर नाही आणि बाकीच्यांना उपदेश जे करायला सांगतात. मी तर रेटून बोलायचो, पण मी आता दबकत दबकत बोलतोय, कारण माझा भाऊ पण माझ्या बरोबर नाही. ठीक आहे, काम चांगलं करा, ती भर आपण दुसरीकडनं त्या ठिकाणी भरून काढू. येत्या काळात आपण सर्वांनी एकत्र येऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा हा विचार हा घराघरामध्ये पोहोचवायचा आहे. पक्ष बळकट करण्यासाठी एकजुटीने आपल्याला सगळ्यांना काम करायचं आहे.